झाला तयार. मावळाचं प- मावळाचा व्हिडिओ करायचे पैसे ते तेवढे ट्रान्सफर करा हो.
बर. नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे सहा वाजलेत आणि मी इकडं लागले स्वयंपाकाला. चला आज करायचे इडली आणि चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी करायची. तर बघूया आपण इडलीचं बॅटर चांगलं भिजलं आहे का, म्हणजे आंबलं आहे का बघूया. तर इडलीचं बॅटर चांगलं आंबलं आहे. आणि आता इकडे ठेवलं आहे रात्रीचं दूध तापायला. थोडी भांडी होती घासून घेतली, आता मी किचन वाटा स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इडलीचं एक भांडं लावते. इडलीचं भांडं चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता पीठ चांगलं फुगलं आहे आपलं, ह्याच्यात मीठ टाकलं. आता आता भांड्याला तेल लावून घेते. इडली म्हणलं की मुलांचा हा आवडीचा पदार्थ. बापू गेला बाहेर कढीपत्ता आणायला.
सगळे भांडे भरून घेते आता. सगळे भांडे भरून झाली आता. भांडे ठेवते आता गॅसवर. आता चटणीची तयारी करते. तर इथं ओलं खोबरं आणि लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणते रानातनं जाऊन तोपर्यंत. आपण इडली झाली का इडली, तर इथं बघा छान अशी इडली तयार झाली आहे, फुगली चांगली. आता ह्याला पाच मिनटं गार होऊन द्यायचं, म्हणजे चांगले निघते ते. चटणीचं सगळं बारीक करून घेतले आता, फोडणी देऊन घेते आता. चटणीला फोडणी द्यायला कढई ठेवली तापायला. आता तेल तापलं, ह्याच्यात टाकते मोहरी. आता मोहरी चांगली तडतडायला लागली. जिरे, कढीपत्ता टाकला आणि
उडतंय तिथं.
हा
उडतंय.
हळद. आणि आता आपण जे बारीक केले ते वाटण भरपूर घट्ट झाले. ह्याच्यात आता पाणी ओतून घेते. पाणी टाकलं आता थोडंसं. आता ह्याच्यात मीठ टाकते. आता चांगली एक उकळी फुटली की आपली चटणी तयार झाली.
आज मुलांच्या शाळेत दिंडी, तर राधाचं आवरायचं मला अजून. तर झाली की मग बंद करते गॅस. तर आपले चटणी झाली आहे आणि आता हे थंड पण झाले, त्याला काढून घेते आता चांगलं चमच्याने. राधाने काढले एक, आता मी काढते बाकीचं. चटणीला चांगली उकळी फुटली आणि इकडं काढून पण घेतली आता इडली. इडली चांगली झाली आपली, हे बघा मऊ लुसलुशीत. आता दुसरं भांडं लावून घेते. असं नाही काय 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 आणलं बाल्या?
पॅन्ट.
हां
माझं पॅन्ट लावली.
लावले वे का आज दिंडीचे कपडे आणले ते का? होय. तर बापू आवरून घ्यायला लागलाय.
तुझं का उरकायचंय?
राधाला घालायची साडी. राधा बसली आता आवरून आंघोळ ते करून, तर साडी घालते तिला. इडलीचं भांडे लावले आणि इकडं झालंय माझी बटाट्याची भाजी करायला. तसं झालं आवरून, फक्त साडी घालायची राहिली आहे, है का नाही? तर दिंडी आज शाळेत नथ राहिली घालायची की. त्याचं आवरून झालंय आता. आणि आज दिंडी शाळेत मुलांची. तर राधा कशी दिसते सगळ्यांनी कमेंट करून सांगा नक्की. आली आणि चटणी तयार झाली आहे, आता मुलांना देते खायला. धरा
कार्यक्रम आहे त्यामुळे सगळे वारकरी बनले ती.
आवरून झालंय आता मुलांचं आणि चाललोय आता आम्ही. घरचं सगळं काम आवरून झालं, भांडी ती घासली, फरशी पुसली, भांडी भरपूर होती. दहा वाजले ते आता आणि मी निघाले आता माळावर. आज आमच्या इकडं भगवानगडावरची पादू पावलं यायची ती, तर ह्याने तिकडे गेले ते चहा बनवायला. चहा बनवतो आम्ही त्या वारकऱ्यांना. तर माळावरचं फवारून जायचे ते तिकडं, आता गेले ते माळावर. आणि आता मी पण चालली आहे माळावर. आणि थोड्या वेळानं परत आम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे पावलांचं, जर टाईम भेटला तर, नाही भेटला तर नाही. चला मग जाऊया आता. पावसाचं पाणी साचले खड्ड्यामध्ये आणि आज गुरं बांधली ती माळावर वाटाच्या कडाने, कारण का हिरवंगार रान झाले, सगळं गुरांना खायसारखं झाले, ते म्हणलं बांधले गुरांना इथं माळावर. आज गुरं गुरं माळावर, आम्ही पण माळावरच. चला ह्याने बघू कुठं येतं आणि कागद काढायला सुरुवात करू.
आली आहे माळावर आणि इकडे बघा गोसावळ्याच्या वेलाला फुलं लागली ती. फुलं किती छान आहे ती, पिवळी धमूक अशी फुलं आहे ती. फुलामागचा लगेच गोसावळं लागतं. हे बघा, हे गोसावळ आहे आणि हे फुल आहे. तर हे गोसावळे त्याच्या मागं भरपूर फुलं लागली ती गोसावळ्याला. गोसावळी पण लागली असते ना कुठं कुठं, पण आतमध्ये असल्यामुळं बघ येत नाही ती. लागलो आम्ही डाळिंब तोडायला. दहा कॅरेट तोडून द्यायची ती इकडं. तर चला तोडून घेऊ दहा कॅरेट. बादली घेतली आणि सुरुवात करायला लागलो डाळिंब तोडायला आता. सहा वाजले ते आणि इकडं आपलं डाळिंब तोडून झाले. कॅरेट आतमध्येच ठेवले ते. इकडं भरपूर माल तुटलाय आणि चांगला आहे माल. जाताना गुरं घेऊन जायचे ते आपल्याला. तर गुरं घेऊन जाऊ जाताना आता गाईला. म्हशी नेल्या, आता गाई घेऊन जाते मी. माळावर आणली आणि आता डायरेक्ट पाणी दावून बांधते. इथं शर्टनला आणून वैरण टाकले आता ह्यांनी. आणि आता गुरं सगळी दावणीला बांधले ती पाणी दावून. आणि थोडा थोडा मुरघास ठेवायचा आहे. आज दिवसभर त्यांनी गवत खाल्लंय माळावर असल्यामुळं. आणि आता ठेवायला लागली तर मुरघास. कॅरेट भरली ती, आता नेऊन ठेवते. वैरण ठेवली आता. आता दुपारची जेवण केलेली भांडी घासायची ती. चला आठ वाजले ते आणि आपल्याला गाईची धार काढायची. राधा आणायला लागली वासराला. राधा तिचं काय नाव ठेवायचं माहिती का? गंगा नाही तर लक्ष्मी. काय ठेवते ह्यातलं?
लक्ष्मी.
लक्ष्मी. बर
बस चाललं जमान चल.
बर, लक्ष्मी ठेवायचं का? बर, आजपासून मग हाक माराव तिला लक्ष्मी म्हणून.
लक्ष्मी नाव ना मी.
काय म्हणलं पप्पा, काय नाव ठेवायचं?
चिकू.
चकू का छकू?
चिकू.
छकू.
ह्याचं नाव लक्ष्मी.
नाही, छकू ठेवू मग. छकू म्हणल्यावर पळतंय ते.
मग बाय.
हां, तर.
लक्ष्मी.